उत्तर महाराष्ट्रात भाजपानं लोकसभा निवडणुकीत तब्बल चार महिला उमेदवारांना संधी दिली आहे. यात रावेरमधून भाजपा नेते एकनाथ खडसे यांच्या सून रक्षा खडसे यांचाही समावेश आहे. दुसऱ्यांदा निवडणूक लढवत असलेल्या रक्षा खडसे यांच्यासमोर काँग्रेसनं आव्हान दिलंय. या संदर्भात रक्षा खडसे यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विकास भदाणे यांनी.
रक्षा खडसेंना दुसऱ्यांदा या ठिकाणी पक्षाने उमेदवारीची संधी दिलेली आहे आणि ते या ठिकाणी प्रचाराला देखील लागलेले आहेत. नेमकं काय त्यांचं सगळं नियोजन आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, ताई, मला सांगा, दुसऱ्यांदा तुम्हाला पक्षाने संधी दिली, आपण न- नाथाभाऊंच्या सून आहात, नेमकं काय कसं तुमचं नियोजन आहे सगळं?
मागच्या पाच वर्षापासनं पक्षाच्या माध्यमातनं आणि माझ्या खासदारकीच्या माध्यमातनं मी मतदारसंघात काम करतच आलेली आहे आणि मला तरी असं वाटतं की ह्या पाच वर्षामध्ये जनसंपर्क हा जवळपास माझा पूर्ण झालेला आहे. सगळ्या गावांना भेटी झालेल्या आहे आणि पक्ष संघटनेच्या माध्यमातनं आमची सगळी रचना पूर्ण झालेली आहे.
बरेचदा असं म्हटलं जातं की या भागात कामं झाली नाही, विरोधकसुद्धा आरोप करताना दिसत आहेत. नेमकी ठळक कामं काय आहेत आपली जी आपण केली?
अ, जे दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये जे काही आश्वासन आम्ही लोकांना दिलेले होते की हायवेचे कामं आम्ही इथे करू, त्याच्यानंतर इरिगेशनचे प्रोजेक्ट आम्ही सुरू करू, त्याच्यानंतर रेल्वेच्या सुविधांमध्ये आम्ही वाढ करू, बी एस एन एलच्या ज्या सिस्टीम आहे त्या आम्ही व्यवस्थितपणे करू. इथल्या शेतकऱ्यांसाठी अ, मेगा रिचार्ज हा सगळ्यात मोठा प्रकल्प आपल्या देशभरामध्ये जो आहे आणि जो रावेर मतदारसंघामध्ये होतोय की ज्याच्यासाठी आदरणीय नाथाभाऊ, गिरीशभाऊ, हरिभाऊ जावळे सगळ्या आमदारांनी प्रयत्न केले. इवन आपल्या मध्य प्रदेशचे आमदार अ, असतील, आपल्या अर्चना दिदी असतील, तिथले खासदार नंदूभैया अ, चव्हाण असतील, त्यांनीसुद्धा प्रयत्न केलेले आहे. तर तोही प्रकल्प आता फायनल स्टेजला परवानगीसाठी आहे, त्याचाही डी पी आर सुरू झालेला आहे आणि मला असं वाटतं की पुढच्या काळ काळामध्ये तोही प्रोजेक्ट जर सुरू म्हणजे सुरू होणारच आहे नक्कीच आणि त्या माध्यमातनं जवळपास पाच लाख हेक्टर जमीन ही पाण्याखाली येणार आहे की ज्या माध्यमातनं शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न हा नेहमीसाठी सुटणार आहे.